बघा, साखरेच्या किमतीत 20% कपात केल्याने खरेदीदारास 160 रुपये किमतीमध्ये 2.5 किलो साखर जास्त मिळू शकते. जर साखरेची प्रति किलो सॉरी तर साखरेची प्रति किलो असलेली मूळ किंमत शोधा असा प्रश्न. प्रश्न समजला का तुम्हाला? साखरेच्या किमती 20% घटल्या, कमी झाल्या, म्हणून खरेदीदाराला हे 160 रुपये बाजूला ठेवा. खरेदीदाराला किमती 20% घटल्या, किमतीमध्ये कपात झाली, त्यामुळं 2.5 किलो साखर शिल्लक या लागली. मग आम्ही असं म्हणू शकतो की बाबा हे 20% म्हणजेच ही 2.5 किलो शिल्लक येणारी साखर. वाक्सरचं बरोबर आहे का? मग 20% म्हणजे जर का 2.5 किलो साखर, तर किमती घटल्यामुळे 160 रुपयात येणारी साखर किती असा प्रश्न मनाशी विचारा. हे 160 रुपये याच्यामध्ये येणारी साखर असणार टक्केवारीच्या भाषेमध्ये 100%. 20% म्हणजे 2.5 किलो, तर 100% म्हणजे किती? त्रिराशिक पद्धतीनं सोडवण करत असताना 100चा गुणाकार 2.5 सोबत छेदस्थानी 20. लेकरांनो, तिरपा गुणाकार, त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, या पदाचा या पदासोबत, प्रश्नाचा या पदासोबत. हा प्रश्न इकडं जरी मांडला तरी चालते. हा भाग गेला सर 5 न, म्हणजे 5 गुणीला 2.5. समोर हा प्रश्न 25 पाचा 125 होता सर. आता एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या, म्हणजे किमती कपात 20% साखरेच्या किमतीमध्ये. वाटल्यास लिहू का? साखरेच्या किमतीत 20% काय हो कपात झाल्याने रुपये 160 मध्ये मिळणारी साखर मिळणारी साखर किती किलो? त्याचं उत्तर 12.5 किलो. जो प्रश्न विचारला की साखरेची प्रति किलोग्रॅम असलेली मूळ किंमत शोधा. आता किमती 20% घटल्या म्हणून साखर 12.5 किलो या लागली, म्हणजे 2.5 किलो जास्त या लागली. प्रश्न इथं असा विचारा म्हणाला की पूर्वी साखर किती यायची? लक्षात यायला ना तुमच्या? किमती साखरेच्या 20% कमी झाल्या, घटल्या, किमतीमध्ये कपात झाली म्हणून साखर या लागली 12.5 किलो, अर्थात 2.5 किलो साखर शिल्लक या लागली. मग पूर्वी किती साखर यायची हा प्रश्न मनाशी विचारत असताना या 12.5 किलो मधून शिल्लक येणारी ही जी साखर आहे ती वजा करायची. सोपा असते सगळे लेकरांना. मनाची धास्ती एखाद्या वेळेस एखाद्या सोप्या गोष्टीला अवघड बनवते. काही अवघड नसते लेकरांना, लक्ष द्या. आता ही वजाबाकी 10 किलो म्हणजे पूर्वी येणारी साखर, पूर्वी येणारी किंवा मिळणारी साखर कशात? 160 रुपयामध्ये बरं का. मग आपल्याला साखरेचा पूर्वीचा म्हणजेच मूळ भाव विचारला. लक्ष द्या लेकरांना, साखरेचा विचारला मूळ भाव. मग आता पूर्वी साखर याची किती? 10 किलो. किती रुपयात? 160 रुपयात. म्हणजे अंशस्थानी 160 रुपये भागीला किती साखर यायची? 10 किलो. हा भाग जातो, शून्याला शून्य गेलं, 16 जातो सर, 16 रुपये. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. असेच वैविध्यपूर्ण स्पर्धा परीक्षेसाठी हितकर प्रश्न अभ्यासायचे असतील, माझ्या हितासाठी म्हणून नाही, तुमच्या हितासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बेल काय असते आयकॉन, घंटी याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेले व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपसुद्धा आहे, तो या हेतूने निर्माण केला की गोरगरिबांचे लेकरं जास्तीत जास्त स्पर्धेमध्ये यशस्वी व्हावे, त्यांच्याकडे नीट क्वालिफाय झाले तरी एखादा मेडिकल कोर्स, इंजिनिअरिंग कोर्स करण्यासाठी पैसे नसतात, अशा गोरगरीब लेकरांना योग्य ते न्याय मिळावा त्या तळमळीनं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रभरातल्या तमाम जिल्ह्यातले लेकरं आहेत. वैविध्यपूर्ण या सर्व प्रश्नांचा अभ्यास तुम्हाला ग्रुपमध्ये करता येईल. ग्रुपमध्ये सामील व्हायची काही फी नाही, निशुल्क सेवा आहे असं म्हटलं तरी चालेल. जरूर ग्रुपमध्ये सहभागी व्हा आणि या वैविध्यपूर्ण अशा पद्धतीच्या गणिताच्या प्रत्येक घटकावरील वैविध्यपूर्ण प्रश्नांचा अभ्यास जर का करायचा असेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. माझ्या हितासाठी नव्हे, तुमच्या हितासाठी. ओके, प्रश्न होता, साखरेची प्रति किलो असलेली मूळ किंमत शोधा सर. 16 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, किमतीत वाढ किंवा घट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता.